नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीनंतरचं डिटॉक्स याबद्दल खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. मागच्याच आठवड्यात दिवाळी संपलेली आहे. दिवाळीचा फराळ, दिवाळीचं सेलिब्रेशन, हॉटेलिंग, पार्टीज या सगळ्या गोष्टी संपल्यानंतर या आठवड्यात आपण आपल्या रुटीन लाईफमध्ये स्टेप इन करत आहोत आणि आपल्यापैकी बहुतेक जणांना किंवा प्रत्येकालाच थोडंसं स्लगिश, हेवी आणि ब्लोटेड नक्कीच फील होत आहे. तर यासाठी आपल्याला नेमकं काय करायचं आहे, हा ब्लोटेडनेस कमी करण्यासाठी किंवा आपल्या शरीरावरती आणखी काही एक्स्ट्रा केजीज वाढण्याआधी आपल्याला नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी करायला हव्यात, वाढलेले हे जे एक दोन किलो आहेत ते पटकन कमी करण्यासाठी या आठवड्यात आपल्याला नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी करायला पाहिजेत याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यालाच आपण अगदी साध्या भाषेत डिटॉक्स असं म्हणतो आणि दिवाळीनंतर डिटॉक्स करणं आपल्याला खूप फायदेशीर ठरतं. हे डिटॉक्स आपण का करायला हवं, ते करताना आपण कुठली कुठली काळजी घ्यायला हवी, त्यासाठीच्या सोप्या सोप्या टिप्स कुठल्या कुठल्या आहेत आणि त्यासाठीचा तीन दिवसांचा डिटॉक्स प्लॅन कसा असायला हवा याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं दिवाळी सेलिब्रेशन नंतरच्या या आठवड्यामध्ये तुम्हालासुद्धा जर जडपणा वाटत असेल, हेवी फिलिंग येत असेल, स्लगिश वाटत असेल किंवा ब्लोटेड फिलिंग येत असेल आणि शरीरावरती काही किलोज वाढलेले आहेत असं जर तुमच्या लक्षात आलं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी समजून घेऊया की हे डिटॉक्स करणं का गरजेचं आहे. याचं कारण असं की दिवाळीमध्ये आपण खूप सारे तळलेले पदार्थ खात असतो. तेलकट, तुपकट, गोड पदार्थ, भरपूर मैद्याचा वापर ज्याच्यामध्ये केलेला आहे असे पदार्थ, म्हणजेच हाय कॅलरी फूड्स किंवा फॅट रिच फूड्स जे आहेत ते आपण भरपूर प्रमाणात खाल्लेले असतात आणि आपल्या शरीरामध्ये हे एक्स्ट्रा फॅट्स, शुगर्स हे साठून राहत असतात. या सगळ्या गोष्टी इलिमिनेट करण्यासाठी, म्हणजे थोडक्यात हे टॉक्झिन्स इलिमिनेट करण्यासाठी आपल्याला डिटॉक्स डाएटचा खूप छान फायदा होत असतो. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टम आहे त्याच्यावरती सुद्धा खूप जास्त लोड आलेला असतो. आपण खात असलेल्या फॅट रिच फूड्सचं पचन करण्यासाठी आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमला खूप जास्त काम करावं लागलेलं असतं. आपली पचनसंस्था खूप जास्त यामुळं एफेक्ट झालेली असते. हे सगळे तळलेले तेलकट, तुपकट, गोड पदार्थ मेटाबोलाइज करण्यासाठी आपल्या लिव्हरला खूप जास्त काम करावं लागत असतं. अशा वेळेला आपल्या पचनसंस्थेला थोडासा आराम देणं गरजेचं असतं.
आपल्या लिव्हरला त्याची कार्यक्षमता सुधारण्यासाठी थोडासा वेळ देणं गरजेचं असतं आणि म्हणून हे सगळे टॉक्झिन्स आपल्या शरीरातून इलिमिनेट करण्यासाठी, इन्फ्लमेशन आपल्या शरीराचं कमी करण्यासाठी, ब्लोटेडनेस कमी करण्यासाठी, आपलं डायजेशन म्हणजेच आपलं पचन इम्प्रूव्ह होण्यासाठी, आपले ब्लड शुगर लेवल्स रेग्युलेटेड राहण्यासाठी म्हणजेच आपल्या रक्तातली साखर नियंत्रणात राहण्यासाठी आणि आपले एनर्जी लेवल्स बूस्टेड राहण्यासाठी हे डिटॉक्स डाएट आपल्याला खूप छान मदत करतं. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे वाढलेलं आपलं वजनसुद्धा आपोआप या दरम्यान कमी होत असतं. तर म्हणून आपण हे डिटॉक्स डाएट करणं खूप गरजेचं आहे. अगदी फार कुठल्या वेगळ्या गोष्टी न करता आपल्या घरात असणारे जे पदार्थ आहेत, आपलं नेहमीचं नॉर्मल रुटीन खाणंपिणं जे आहे ते फॉलो करून आपल्याला डिटॉक्स डाएट करता येतं. फार काही वेगळं करण्याची गरज नसते, उपाशी राहण्याची गरज तर अजिबात नसते. दिवसातून चार वेळेला व्यवस्थित खाऊन पिऊन सुद्धा आपल्याला हे डाएट खूप छान प्रकारे करता येतं. आणि यासाठीचा प्लॅन आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा तीन दिवसांचा डाएट प्लॅन आपण आज इथे पाहणार आहोत. एक आठवड्याभरासाठी जर तुम्हाला हा कंटिन्यू करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही तो करू शकता आणि आठवडाभरासाठी जर तुम्ही या गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्या तर तुम्हाला तुमचा खूप छान वेट लॉस पाहायला मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना काही महत्त्वाच्या टिप्स फॉलो करणंसुद्धा गरजेचं आहे, ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. आता आपण पाहूयात की तीन दिवसाचा हा weight loss detox diet plan कशा प्रकारे फॉलो करायचा. डे वन, पहिला दिवस, सकाळी उठल्या उठल्या आपल्याला दोन ग्लास होईल इतकं वॉर्म लेमन वॉटर घ्यायचं आहे. दोन ग्लास होईल इतकं कोमट लिंबू पाणी आपल्याला घ्यायचं आहे. यानंतर ब्रेकफास्टमध्ये आपल्याला म्हणजे नाश्त्यामध्ये आपल्याला एक फळ घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही दोन चमचे होतील इतके ओट्स घेऊ शकता. इथे आपल्याला प्लेन ओट्सचा वापर करायचा आहे. अर्धा कप होईल इतकं दूध आपल्याला इथे वापरता येतं आणि दोन बदाम आपल्याला यासोबत घेता येतात. यानंतर दुपारी बारा वाजेपर्यंत आपल्याला आपलं लंच घ्यायचं आहे. लंचमध्ये आपल्याला एक बाऊल होईल इतकी मूग डाळीची खिचडी घ्यायची आहे. यासोबत एक वाटी दही आणि एक मोठा बाऊल भर सॅलेड आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर दुपारी चार वाजता एक कप होईल इतका ब्लॅक टी आपल्याला घ्यायचा आहे. वेट लॉसमध्ये मदत करणारा ब्लॅक टी कशा प्रकारे बनवायचा आणि टेस्टी चविष्ट ब्लॅक टी कशा प्रकारे बनवायचा यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर याबद्दल जास्त माहिती हवी असेल तर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहता येईल. यानंतर संध्याकाळचं जे खाणं आहे आपलं ते आपल्याला लवकरात लवकर संपवायचं आहे. संध्याकाळी साडेसहा ते सातपर्यंत आपल्याला आपलं डिनर संपवून घ्यायचं आहे. डिनरमध्ये आपल्याला फ्रेशली कुक्ड व्हेजिटेबल्स घ्यायचे आहेत. घरामध्ये ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतील त्याचा वापर तुम्ही ते करू शकता.
स्टर फ्राईड व्हेजिटेबल्ससुद्धा आपल्याला घेता येतील, पण तेलाचा वापर आपल्याला कमीत कमी करायचा आहे. आता डे टू, दिवस दुसरा, सकाळी उठल्या उठल्या आपल्याला लेमन वॉटर घ्यायचं आहे आणि त्यानंतर ब्रेकफास्टमध्ये आपल्याला एक बनाना किंवा एक ॲपल घ्यायचा आहे. याची तुम्ही स्मूदी बनवूनसुद्धा घेऊ शकता. स्मूदी जर तुम्ही बनवणार असाल तर यामध्ये तीन बदाम भिजवलेले आपल्याला ॲड करायचे आहेत. यानंतर दुपारी बारा वाजता आपल्याला आपलं लंच कंप्लीट करायचं आहे. लंचमध्ये आपल्याला घ्यायचा आहे एक बाऊल होईल इतका वरईचा भात, यासोबत एक वाटी होईल इतकं दही आपल्याला घ्यायचं आहे. वरईचा दही भातसुद्धा तुम्हाला बनवता येईल. यामध्ये डाळिंबाचे दाणे अर्धी वाटी होतील इतके आपल्याला ॲड करायचे आहेत. यासोबत आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी होईल इतकं काकडी आणि अंकुरित मुगाचं सॅलड. यानंतर दुपारी चार वाजता आपल्याला एक ग्लास होईल इतकं पातळसर ताक घ्यायचं आहे. आणि यानंतर रात्रीचं जेवण जे आपलं आहे, रात्रीचं खाणं जे आपलं आहे, इथे आपल्याला घ्यायचं आहे रोस्टेड पनीर. पनीरचे चार मध्यम आकाराचे तुकडे आपल्याला घ्यायचे आहेत. काही भाज्यांसोबत ते हलक्याशा तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. अंदाजे पंचवीस ते तीस ग्रॅम होईल इतक्या लो फॅट पनीरचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. यानंतर डे थ्री, दिवस तिसरा, सकाळी उठल्याबरोबर आपल्याला दोन ग्लास होईल इतकं जिंजर वॉटर घ्यायचं आहे. म्हणजे कोमट पाण्यामध्ये आलं किसून आपल्याला घालायचं आहे आणि ते पाणी आपण घ्यायचं आहे. हे आलं अंदाजे अर्धा चमचा होईल इतकं असायला हवं. यानंतर ब्रेकफास्टमध्ये आपल्याला एक प्लेट होईल इतके मिक्स्ड फ्रूट्स घ्यायचे आहेत. यानंतर दुपारी बारा वाजता आपल्याला आपलं लंच घ्यायचं आहे. लंचमध्ये एक मध्यम आकाराचं नाचणीचं किंवा ज्वारीचं थालीपीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला ज्या ज्या भाज्या यामध्ये मिसळता येतात, ज्या ज्या भाज्या घरामध्ये अवेलेबल आहेत त्या सगळ्या भाज्यांचा आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. तेलाचा, तुपाचा वापर अत्यंत कमी असायला हवा. यासोबत एक वाटी होईल इतकं दही आपल्याला घ्यायचं आहे. दुपारी चार वाजता आपल्याला एक ग्लास होईल इतकं कोकोनट वॉटर घ्यायचं आहे. शहाळ्याचं पाणी घ्यायचं आहे. शहाळ्याची जी मलई आहे ती घेणं आपण पूर्णपणे टाळायचं आहे. जर तुम्हाला शहाळ्याचं पाणी घ्यायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही पातळसर ताक इथे घेऊ शकता. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये, डिनरमध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक बाऊल होईल इतकं व्हेज क्लिअर सूप किंवा डाळीचं सूपसुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा प्लॅन तुम्ही एक आठवड्याभरासाठी सुद्धा फॉलो करू शकता. हे तीन दिवस झाल्यानंतर पुढच्या तीन दिवसांसाठी हाच प्लॅन आपल्याला रिपीट करायचा आहे. एक आठवड्याभरासाठी जर तुम्ही हा प्लॅन फॉलो केला तर तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये त्याचे खूप चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतील. आता आपण पाहूया हा प्लॅन फॉलो करत असताना कुठल्या महत्त्वाच्या टिप्स फॉलो करणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरपूर पाणी पिणं. आपल्या शरीरामधले टॉक्सिक सबस्टन्सेस इलिमिनेट करण्यासाठी, म्हणजे नको असणारे पदार्थ शरीरातून बाहेर टाकले जाण्यासाठी शरीराला पाण्याची अत्यंत गरज असते. त्यामुळं पाणी या दरम्यान व्यवस्थित घेत राहणं गरजेचं आहे. डायजेशन व्यवस्थित राहण्यासाठी शरीराला पाण्याची गरज असते. त्याचबरोबर आपल्या त्वचेला तजेला देण्यासाठी, आपल्या शरीरातले इलेक्ट्रोलाइट बॅलन्स व्यवस्थित राहण्यासाठी शरीराला पाण्याची खूप गरज असते आणि या दरम्यान आपल्याला हायड्रेटेड राहणं खूप गरजेचं आहे. दिवसभरामध्ये कमीत कमी तीन ते साडेतीन लिटर पाणी आपण घेत राहायला हवं. डिटॉक्स डाएट घेत असताना पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असणं हे खूप खूप गरजेचं असतं. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हे डाएट करत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारचे गोड पदार्थ, तेलकट पदार्थ, तळलेले पदार्थ, processed food, junk food, packaged snacks किंवा अल्कोहोल यासारख्या पदार्थांचा वापर आपल्याला या दरम्यान पूर्णपणे टाळायचा आहे. कारण यामुळं आपले ब्लड शुगर रेज होतात, इन्फ्लमेशन वाढतं, डिटॉक्सिफिकेशनची प्रोसेस स्लो डाऊन होते, ब्लोटिंग वाढलेलं दिसून येतं आणि अशा प्रकारे डिटॉक्स डाएट केल्यानंतर आपल्याला अपेक्षित असणारे रिझल्टसुद्धा आपल्याला दिसून येत नाहीत. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपलं रात्रीचं खाणं हे लवकर घ्यायचं आहे. संध्याकाळी साडेसहा ते सातपर्यंत आपल्याला आपलं रात्रीचं खाणं उरकून घ्यायचं आहे. यामुळं शरीराला आपण नॅचरल हिलिंगसाठी पुरेसा वेळ देतो. डिटॉक्सिफिकेशनची प्रोसेस व्यवस्थित होण्यासाठी त्यामुळं मदत मिळते. गट हेल्थ म्हणजे आपल्या पचनसंस्थेचं काम, आपल्या आतड्यांचं काम व्यवस्थित होण्यासाठी सुद्धा आपल्याला ही गोष्ट खूप फायदेशीर ठरते. आता पाहूयात नंबर चार, चौथी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे मूव्ह your body. आपल्याला व्यायाम करत राहणं गरजेचं आहे, दिवसभर ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. कुठल्या ना कुठल्या प्रकारची फिजिकल ॲक्टिव्हिटी आपण करत राहायला हवी. योगा तुम्ही करू शकता किंवा वॉकिंग तुम्ही तुमच्यासाठी निवडू शकता. जो व्यायाम प्रकार तुम्हाला आवडतो, जमतो, झेपतो तो तुम्ही करत राहणं गरजेचं आहे. व्यायामामुळं काय होतं, आपल्या शरीराची स्ट्रेंथ वाढते आणि टॉक्झिन्स इलिमिनेट होण्यासाठी मदत मिळते. व्यायामामुळं आपलं सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होत असतं आणि टॉक्झिन्स इलिमिनेट होण्यासाठी, नको असणारे पदार्थ शरीरातून बाहेर टाकले जाण्याची जी प्रोसेस आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला व्यायामाची खूप छान मदत मिळत असते. आणि नंबर पाच, पाचवी महत्त्वाची टीप म्हणजे सात ते आठ तासांची व्यवस्थित झोप घेणंसुद्धा आपल्याला खूप फायदेशीर ठरत असतं, कारण यामुळे स्ट्रेस रिलीज होण्यासाठी मदत मिळते. तर नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा, तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.